शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. नमस्कार, मी supriya thore आणि माझ्या ST study guide या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. आपण दररोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये ज्यावेळेस दीप प्रज्वलित करतो त्यावेळेस आपण हे दीप प्रज्वलित मंत्राचा जाप करत असतो. त्या मंत्रामध्ये आपण असं म्हणत असतो की आरोग्यम धन संपदा. पण खरंच आपण आपल्या आरोग्याला एवढे महत्त्व देतो का? आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपण एवढं व्यस्त झालेलो आहोत की आपण आपल्याच आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहोत. निरोगी आयुष्य जगणे हा तर प्रत्येकाचा अधिकार आहे, मात्र आजच्या या धगधगीच्या जीवनात आपल्या अतिवेगवान जीवनशैलीमुळे आरोग्याकडे नेमके दुर्लक्ष होत आहे. आरोग्य जपणे आपल्याच हातात आहे, परंतु आपल्याला त्याची जाणीव नाही. तर याची जाणीव करून देण्यासाठी आपण दरवर्षी 7 एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन हा साजरा करत असतो. आपण आपल्या आरोग्याची काळजी ही कशी घेतली पाहिजे, आपण आपल्या आरोग्याचं केअरिंग कसं केलं पाहिजे. पहा, हे जीवन खूप सुंदर आहे, परंतु आपण आपल्याच जीवनाकडे दुर्लक्ष करत आहोत. आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक माणूस हा फार व्यस्त झालेला आहे. आपणच आपल्या health कडे आजकाल दुर्लक्ष करत आहोत. आपण एवढं कामामध्ये व्यस्त झालेलो आहोत की आपण आपल्या शरीराकडे, आपल्या फॅमिलीच्या health कडे दुर्लक्ष करत आहोत. तर याचीच जाणीव करून देण्यासाठी 7 एप्रिल हा आरोग्य दिन म्हणून आपण साजरा करत असतो. तर नेमका याचा इतिहास काय आहे आणि याची थीम काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. निरोगी आयुष्य जगणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे, मात्र आजच्या या दगदगीच्या जीवनात आपण अतिवेगवान जीवनशैलीमुळे आरोग्याकडे नेमके दुर्लक्ष करत आहोत. त्यामुळेच प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. आरोग्याशी संबंधित समस्याबाबत, स्वतःच्या उत्तम फिटनेसबाबत, मानसिक आरोग्याबाबत जागरूकता वाढवावी. यासाठी जागतिक आरोग्य दिन हा साजरा केला जातो. दरवर्षी 7 एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन म्हणजेच world health day साजरा केला जातो. जाणून घ्या याचा इतिहास काय आहे आणि याची थीम काय आहे. आरोग्यम धनसंपदा. आरोग्य हेच खरे धन आहे, मोठी संपत्ती आहे असे आपल्या संस्कृतीतही सांगितलं आहे. मात्र आपण नेमके वारंवार हेच विसरून जातो. अनेक वेळा आजारांकडे कानाडोळा करतो. त्यामुळे डॉक्टर, आरोग्य कर्मचारी यांच्यासह हा दिवस प्रत्येकाने साजरा करायला हवा.
दुसऱ्या महायुद्धानंतर अनेक देश हे रोग, कुपोषण आणि आरोग्य सेवांच्या अभावांशी झुंजू लागले. अशाच परिस्थितीत सर्व देशांसाठी आरोग्य धोरण बनवू शकेल अशा जागतिक संघटनेची आवश्यकता भासू लागली. त्यातूनच जागतिक आरोग्य संघटनेच्या स्थापनेचा विचार हा पुढे आला. 7 एप्रिल 1948 रोजी WHOची स्थापना झाली आणि दरवर्षी हा स्मरणीय दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्याची परंपरा 1950 पासून सुरू झाली. त्यामुळे आज 7 एप्रिल हा केवळ जागतिक आरोग्य दिन नसून जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना दिवस देखील आहे. जागतिक आरोग्य दिनाचा उद्देश आरोग्य ही केवळ डॉक्टर आणि रुग्णांची जबाबदारी नाही, तर आपले आरोग्य जपणे ही आपली स्वतःची प्राथमिकता असायला हवी. तसेच केवळ जागतिक आरोग्य दिन केवळ औपचारिकता म्हणून नाही, तर लोकांना उत्तम दिनचर्या, मानसिक स्थिती आणि चांगली जीवनशैली याची आठवण करून देण्यासाठी केला जातो. तर याच्या मागची उद्दिष्टे नेमकी काय आहेत बरं? सर्वसामान्यतः आरोग्याविषयीची जागरूकता करणे, आरोग्य सेवांच्या मुद्द्यावर सार्वजनिक संवाद सुरू करणे, आरोग्यसेवा सुधारण्यासाठी सरकारांना प्रेरित करणे, नवीन पिढीला निरोगी जीवनशैलीसाठी प्रेरित करणे. तर या वर्षीची थीम काय आहे बरं? तर निरोगी सुरुवात आणि आशादायक भविष्य ही जागतिक आरोग्य दिनाची थीम आहे. या थीममागे माता आणि नवजात बालकांच्या आरोग्याचा विचार करण्यात आला आहे. माता आणि नवजात शिशूचे मृत्यूदर कमी करण्यासाठी प्रयत्न करणे, गर्भधारणेपासून बाळंतपण आणि त्यानंतर ही काही काळ या दरम्यान चांगल्या सेवा पुरवण्याची आवश्यकता अधोरेखित करणे हा यांचा उद्देश आहे. ही थीम अतिशय महत्त्वाची आहे, कारण जगभरात माता आणि नवजात शिशूंचे मृत्यूदर हे चिंतादायक होत आहेत. त्यामुळे माता आणि शिशु दोघांच्या आरोग्याविषयी अधिकाधिक जागरूकता वाढवणे हा या वर्षीच्या जागतिक आरोग्य दिनाची थीम मागील उद्देश आहे. जीवन हे खूप सुंदर आहे. आपण आपलं जीवन हे कसं जगलं पाहिजे, आपण आपल्या health ची काळजी ही कशी घेतली पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. आजकालच्या दुनियेमध्ये सोशल मीडिया आणि काम यामध्येच माणूस पूर्णपणे गुंतलेला असतो. ज्यावेळेस आपलं काम होतं त्यावेळेस आपण सोशल मीडियावरती आपला टाईमपास करत बसत असतो, परंतु आपण हा विचार करत नाही की आपण आपल्या health केअरविषयी थोडीशी माहिती पण मिळवली पाहिजे. आपण आपलं health चं केअरिंग कसं केलं पाहिजे याचं आपण शेड्यूलही केलं पाहिजे. आपण आपल्या जीवनशैलीमध्ये डेलीच्या रुटीनमध्ये कोणत्या आहारांचा समावेश केला पाहिजे आणि तो किती प्रमाणात केला पाहिजे हेही खूप महत्त्वाचं आहे. आपण आपल्या डेलीच्या जीवनामध्ये जेवढा आपल्याला शक्य होईल तेवढा व्यायाम केला पाहिजे, exercise केली पाहिजे. आपण आपल्या दिवसभराचं जे काम आहे त्याचं एक शेड्यूल केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला ते कामं करताना कुठलाही त्रास होणार नाही आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होणार नाही. तर आपण आपल्यासोबतही आपल्या फॅमिलीचीही केअरिंग केली पाहिजे.
आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप व्यस्त झालेलो आहोत. आपल्या या धावपळीच्या जीवनशैलीमुळे आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहोत. तर आपलं आरोग्य हे किती महत्त्वाचं आहे याचीच जाणीव करून देण्यासाठी 7 एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन या निमित्ताने साजरी करण्यात येत असतो. आपण संध्याकाळच्या टायमाला ज्यावेळेस दीप प्रज्वलित करत असतो त्यावेळेस आपण काय म्हणत असतो बरं? शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा. म्हणजेच काय, आरोग्य हे धनसंपदेपेक्षाही खूप महत्त्वाचं आहे, परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. जेव्हा आपलं शरीर हे व्यवस्थित असेल तेव्हाच आपण काहीतरी करू शकतो, तेव्हाच आपण धनसंपत्तीही मिळवू शकतो. म्हणून आपण काय करायचं आहे, आपल्या शरीराला सगळ्यात अगोदर महत्त्व द्यायचं आहे. आपण आपल्या शरीराचं स्वतः केअरिंग करायचं आहे, तसंच आपल्यासोबतही आपण आपल्या फॅमिलीचेही health केअरिंग करायचे आहे. सर्वांना जागतिक आरोग्य दिनाच्या म्हणजेच वर्ल्ड हेल्थ डेच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much.